नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूने आपल्या कर्णधाराची घोषणा केली आहे. पुढील महिन्यात सुरू होणाऱ्या IPLसाठी सर्वच संघ जोमाने तयारीला लागले आहे. त्यातच आता RCBने आपला कर्णधार जाहीर केला आहे. कर्णधार पाहण्याआधी मित्रांनो, तुम्ही पण विराट कोहली आणि बंगलोरचे चाहते असाल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, चॅम्पियन ट्रॉफीनंतर जगातील सर्वात लोकप्रिय लीग IPL 2025चे आयोजन करण्यात आले आहे. यात सर्व संघ आपापल्या पद्धतीने संघाची बांधणी करत आहे. त्यामध्ये रॉयल चॅलेंजर्स बंगलोरने आश्चर्यचकित निर्णय घेत रजत पाटीदारला आपला नवा कर्णधार म्हणून जाहीर केले आहे. या निर्णयामुळे चाहत्यांना देखील धक्का बसला आहे, कारण चाहत्यांना खात्री होती की RCBचा सर्वात लोकप्रिय खेळाडू विराट कोहली संघाचा कर्णधार होईल. परंतु संघ व्यवस्थापकांनी वेगळा निर्णय घेत रजत पाटीदारला 2025साठी RCBचा कर्णधार म्हणून नेमले आहे. यानंतर विराट कोहलीने यावर आपली प्रतिक्रिया देताना म्हटले की, ही एक मोठी जबाबदारी आहे. संघातील संपूर्ण खेळाडू आणि मी तुझ्या ठामपणे पाठीशी आहोत. पाटीदार हा बंगलोरचा आठवा कर्णधार ठरला आहे. हे जरी खरं असलं तरी आजपर्यंत एकाही कर्णधाराला IPLची ट्रॉफी जिंकता आलेली नाही. मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली कर्णधाराची निवड? तसेच रजत पाटीदार RCBला ट्रॉफी जिंकून देईल का, ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.